बघा, एक माणूस एका गावाला जाण्यासाठी जर तो तीन किलोमीटर वेगाने गेला तर चाळीस मिनिटे उशिरा जातो. जर तो चार किलोमीटर प्रति तास वेगाने गेला तर तीस मिनिटे लवकर जातो. तर दोन ठिकाणामधील अंतर किती हा प्रश्न. न गोंधळता अशा पद्धतीचे प्रश्न सोडवायचे कसे? लेकरांनो, काहीही घाबरू नका. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीचे एक सूत्र आहे. हे सूत्र एवढे पाठ करा. महत्वाची गोष्ट, अंशामध्ये वेगांचा गुणाकार, छेदामध्ये वेगांची वजाबाकी आणि या सूत्रासोबत गुणिला काय तर वेळेतील वेळेतील फरकाची बेरीज आणि भागीला तासातील मिनिटे. काय अवघड आहे का? हे एवढं सूत्र पाठ करा, विषय संपला. ओके. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब अशा पद्धतीचे गणित आले असता करा. पहिला वेग तीन, दुसरा वेग चार. छेदस्थानी या वेगाची वजाबाकी करत असताना वजाबाकीचा नियम, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. आता वेळेतील वेळे वेळेतील फरकाची बेरीज म्हणजे चाळीस मिनिटं उशिरा जातो, तीस मिनिटं लवकर जातो, हा वेळ आहे किंवा वेळेतील फरक आहे. या फरकाची बेरीज करायची म्हणजे चाळीस आणि तीस किती हो? सत्तर. हे करत असताना तासाभरातील साठ मिनिटं घ्यायला विसरायचं नाही. शून्याला शून्य घालवा, अंशातील गुणाकार बारा, छेदस्थानी एक गुणीला, हे छेदस्थानी एक मांडा नका मांडू, सात छेद सहा. आता बघा, सहा दोन्ही बारा म्हणजे दोन आणि सात उरतात, सात दोन्ही चौदा किलोमीटर हे त्या दोन ठिकाणामधील अंतर. झाला प्रश्न. आणि हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.